सांगण्याचं तात्पर्य इतकंच की ज्या लोकांच्या, ग्रंथांच्या, चित्रपटांच्या, पुस्तकांच्या आम्ही संगतीत आहोत त्यांची ऊर्जा, त्यांचं तेज आम्हाला प्राप्त होणार आहे. त्यामुळं आपण कोणाच्या संगतीत आहोत हे एकदा पाहणं फार गरजेचं आहे. विषयाच्या समारोपाकडे येत असताना शेवटी मी एक गोष्ट इथं सांगू इच्छिते की 5 वर्षांपूर्वी सर मी या व्याख्यानमालेला आलेले होते. त्यावेळी मी 10वीत होते आणि एक श्रोता म्हणून ऐकण्यासाठी आलेले होते. आज त्याच व्यासपीठावरून वयाच्या फक्त 20व्या वर्षी एक वक्ता म्हणून मला निमंत्रण आलेलं आहे. ही माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाबांनी सुद्धा याच व्यासपीठावरून व्याख्यान दिलेलं आहे. म्हणजे गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, हे कुठेतरी मी शक्य करून दाखवतीये. माझं मोठेपण सांगण्यासाठी मी हे उदाहरण सांगितलं नाही, तर एखादी दर्जेदार व्याख्यानमाला एखाद्या चांगल्या श्रोत्याला वक्त्यापर्यंत पोहोचवू शकते. इतकी ताकद प्रबोधनात्मक कार्यक्रमांमध्ये आणि व्याख्यानांमध्ये असते. आणि सर, मॅडम, आपल्या या व्यासपीठामध्ये ती ताकद खऱ्या अर्थानं आहे असं मी म्हणेन. शेवटी पहिल्यांदाच मी म्हणाले होते की आपल्यापेक्षा वयानं, अनुभवानं, नेतृत्वानं, कर्तृत्वानं मी फार लहान आहे, पण जवळजवळ गेला तासभर तुम्ही मला सहन केलं, माझं ऐकून घेतलं, याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. बोलताना माझा कुठे काही शब्द घसरला असेल तर मोठ्या मनाने आपण मला माफ कराल अशी खात्रीही बाळगते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल आणि आज सकाळीसुद्धा आमच्याकडे मुसळधार पाऊस झाला. पावसाने इथे हजेरी लावली नाही, त्यामुळं निसर्गदेवतेचे सुद्धा आभार मानते. आणि शेवटी माझ्या बोलण्याच्या पद्धतीबद्दल एकच गोष्ट सांगून थांबेन की मुसळधार बरसणाऱ्या पावसाप्रमाणे मला बोलायला आवडत नाही, मला रिमझिम बरसणाऱ्या पावसासारखं बोलायला आवडतं. कारण मुसळधार बरसणाऱ्या पावसाचं पाणी वाहून जातं, पण रिमझिम बरसणाऱ्या पावसाचं पाणी जमिनीत मुरतं आणि त्यातून सृजनाचा एक नवा अंकुर फुलतो. आणि या व्याख्यानमालेच्या निमित्तानं माझं हे व्याख्यान पुष्प जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांच्या चरणी समर्पित करताना शेवटी हाच विश्वास बाळगते की आजच्या या माझ्या शब्दांच्या रिमझिम बरसण्यातून एखादा तरी सृजनाचा नवा विचार आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये रुजावा, तो वाढावा, फुलावा आणि त्यातून माझ्या हातून समाजकार्य असंच अखंडितपणे घडत राहावं, हीच जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर, अक्का महादेवी आणि समस्त संत महापुरुषांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानून थांबते. मनपूर्वक धन्यवाद.
ह्या मुलीबद्दल काय बोलावं आणि कोणत्या शब्दामध्ये हिचं कौतुक करावं मला कळत नाही आहे. आपण स्टँडिंग ओवेशन देऊया, उभारून तिचं कौतुक करूया, स्टँडिंग ओवेशन देऊया आणि जोरदार टाळ्या वाजवूया. माझ्याकडे खरोखरच शब्दच नाही आहे तिच्या कौतुकाबद्दल.